स्कॅनर
स्कॅनर.
माझ्या बहिणीकडे रास पैसा, रास पैसा. अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुच्या इथे जमले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रज्वलच्या बर्थडे.
तर मित्रांनो, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सगळे एकदम मजेत असणार. तर आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर आमची लावणी चालू आहे इकडे वन साईड आणि आपला हा घर इकडे आहे, हा इकडे
आज पहिलं माकावर चिखलाशी तुम्ही नक्की बघा, फुल राडा होणार आहे. लास्ट मध्ये बघा.
चला आता आपला कामं करू. चला, हे मोठं आहेत, मोठं इकडे वरती काढायचे आहेत, काढायला लागते. चला, आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे, खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, कारण साल्टीला मी माखवणार आहे. कसा तर असा साल्टीला माखवला, डोळ्यात गेला साल्टीच्या. काय
माझ्या डोळ्यातील काजळ लई गया.
त्याला माखवला मी, असू दे, चला माखवलं तर माखवला. पलतोय तो. चला आपण कामं करूया. साल्टीचा काढला काम. हे रॉयल कोलीवाले आहेत, मामा आहेत आमचे, वन साईड लावणी करतात. मामा एक गाणं आहे ना, बोला. शेतावर शेतावर
शेताव शेताव आमच्या शेताव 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 शेताव.
इकडे साक्षी पॅन्डी धुते हो. आणि खास कल्याणवरून माणूस आलेला आहे शेत लावण्यासाठी. काय काय तो शेतकरी आहे, त्याला आता विचारूया दोन शब्द. भाऊस, तू शेतावर लावणीला आलास तर कसा वाटते तुला?
लावणीला आल्यावर शेतात उतरल्यावर समजतं कशी.
<laughs> तर बिचारा खास गाडी घेऊन आलाय, स्कूटी घेऊन आलाय कल्याणवरना, खास लावणीसाठी आलाय. आता तुम्ही बघितला असाल काय त्याचे डायलॉग आहेत. आता बस करतो इथंच, महागात पडेल नाही आपल्याला.
Washing powder Nirma, washing powder Nirma, दूध ती सफेदी.
मित्रांनो आता आपण झाले म्हणजे थोडासा लावणी केलेली आहे थोडीफार आणि आता निघायचं आहे कारण मुंबईला जायचं आहे, आपल्या भावाचा बड्डे आहे तर आपल्याला जायचं आहे. तर निघतो जरा, आंघोळ आंघोळ करतो जरा, जरा होतो आणि मग डायरेक्ट भेटतो. तर मित्रांनो आता निघालेलो आहे जस्ट आणि आता हिला जाऊन रोहामध्ये सोडणार, मग ती जाणार आहे सासूरवाडीला.
मी माझ्या घरी चाललंय,
घरी चालले, जाऊ दे, अरे जाऊ दे, दुसरी आणू आपण दुसरी.
कारण की हा मुंबईला.
केले सुरुवात रापचिक रुबू रुबू. तर हा गाईज, तर खूप पाऊस पडत होता त्यामुळे तुम्हाला दाखवलं नाही तर साक्षीला कसं सोडलं ते. तर आता डायरेक्ट स्टेशनवरती आलो, रितेश भेटलाय. तर आता आम्ही चाललोय भावाच्या बड्डेला, पांड्याची वाट बघतोय, पांड्या पुढं गेलाय तर तिकीट काढायला गेलाय तो, पुढं जाऊन बघूया आणि काय मस्ती मजाक होईल.
आणि का हाय तिकीट काढते.
तर फुल एंडपर्यंत ब्लॉग आपला कंटिन्यू करत राहा. फायनली आपली आलेली आहे ट्रेन आणि यो गावारी बसलाय नेरी स्टेशनच्या अलीकडे.
आणि इथं ढोरा का दिसत नाही, ती ढोरा काय गेली आणि ती स्वतः वाटता.
पैशा आठ पैशा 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 पैशा, ट्रेन आली या लवकर पैशा.
ए आली ट्रेन, आली ट्रेन.
आणि आपली बानू आलेली आहे
ना आले ही कुठली आले?
धानू एक्सप्रेस.
वन साइड. आता आम्ही जाणार आहोत फुकटमध्ये, फुकटमध्ये
हे पुढे होतं अजून जरा पाठी
कुठं उतरायचं, कुठं उतरायचं?
भाई तिकीट काढलेच नाही, डायरेक्ट फुकटमध्ये, डायरेक्ट दिवा,
डायरेक्ट दिव्यावरून हा ना.
डायरेक्ट ठाणा.
किती स्टेशन आहे त्याचा?
ठाण्याशी काय बड्डेला
हा
किती स्टेशन वर
कोणाचे?
दोनच.
दोनच.
भावाचे बड्डे लावायचा.
चला आता आलेली आपली गाडी,
तो बोलतो पनवेलला उतरायचं बोलतो. यारपट यारपट आहे का रे जरा?
पनवेलला कशाला? मी ना बोले पनवेलला.
चला आलेली आपली बानू, जाऊया आता गाडीन बसूया आणि मग तुम्हाला भेटूया. बाय.
किसमी फ्री देणार आहे. खाऊन घ्या इकडे भेलवाल्याला भेल भेल भेल. कांदा लिंबू गाजर बिटापासून बनवलेली कैरी आंब्याची स्पेशल भेल आहे. त्याला आपल्याकडे भेल घेणार आहे त्याला पार्ले किसमी फ्री देणार आहे. एका भेलवर एक पार्ले किसमी फ्री देणार. चला इकडं बिना कंजूशीची भेल आहे, इकडं कंजूसगिरी अजिबात नाही. लागल ते मागून घ्यायचं आणि पोटभर खायचं. चला उपाशी कुणीच नाही जायचं. खाऊन घ्या इकडं, एका भेलवर एक पार्ले किसमी फ्री देणार. भेलवाला इकडे भेल आली भेल.
तर मित्रांनो आताच आम्ही पनवेल सोडलेलं आहे. आता अर्ध्या तासामध्ये आम्ही दिव्याला पोचू. दिव्यावरनं डायरेक्ट भावाच्या इथं जाऊ, शुक्रवार ठाण्याला जाऊ आणि मग काय तुम्हाला दाखवायला काय भेटला नाही, कारण विषय काय माहिती आहे काय, नुसता बाजार दाखवतो.
ठाण्याला झापूक झुपूक करत.
तुम्ही फक्त एंडपर्यंत आपला ब्लॉग न स्किप करत बघा.
ओके
ओके मध्ये thank you.
मित्रांनो, आता आम्ही पोहोचलेलो आहे ते म्हणजे दिव्याला. काय बोलशील भाऊसा?
दिव्याला मी सेकंड टाइम आलोय. मला काय जास्त दिव्याचा माहित नाही.
यो एवढा घाबरतोय ना, काय बोलू, पका घाबरते, पका घाबरते.
सीसी भेटला ना शाप साला सोलन,
बिना टिकली जायला करशील काय? आणि TC भेटला ना तर मित्रांनो आमची साल्टी शाप जाईल, कारण इंस्टावरती तुम्ही व्हिडिओ बघा आपली साल्टी कशी गेलेली. काय
शाप चालू जाईल.
चला तर जाऊया. आणि आमचा फेस पण बघू शकत नाही, एवढा आमचा फेसला असा असा झालेला आहे, कारण कंटाळा आला, बसून बसून कंटाळा आला. तर आता डायरेक्ट जाऊया आपण एक, चला डायरेक्ट जाऊया. न पाहू शकता भंगारवाला <laughs> कसा चाललाय, भंगारवाला पिशवी खांद्यावर टाकून. त्याला कायच नाही. <laughs> सुसाट आली, सुसाट आली. अंडा घाबरलाय,
पॅड चालले, रामपॅड गाडी चालली बघ कसली. आयुष्या गावात सुसाट झाले, सुसाट घाबरलो.
पहिल्यांदा गाडीत बसलाय.
पहिल्यांदा गाडीत बसलोय मी. तरी बसले
शाप शाप आवाज होतो शाप.
सीट बेल्ट पण नाही इथं धरून ठेवला मी.
कस कस
सीट बेल्ट असं असं बांधून ठेवला असा मी. आईच्या गावात
कोण नाद नाही करू शकत.
पाण्या शिशी नाही ना पकडणार.
अरे नाही पकडणार, गप तू, तू वजल जाम करतस.
नाही नाही यार भाव्या, शिशी पकडला ना लफडा करशील. नको पाण्या,
हा बघा चाललाय शेतावर.
लाता झाल्या लावून
तुम्हाला काय चेष्टा वाटत काय? चेष्टा नको करू, टीसी बेकार हा.
यान बघा डबे बघितलं.
गावाची बघ तुडुंब गर्दी, पाण्याची नाही पण माणसांची गर्दी जाम आहे, तुडुंब गर्दी. अय्यो अय्ये पाण्या दाखव, पुढे दाखव. आयुष्य गावात तुडुंब गर्दी, तुडुंब.
पक्की पक्की गर्दी.
ठाणेकर आलेलो आहे तुमच्या सरशी दोघांसाठी हार्दिक बाबत.
मित्रांनो काय गर्दी आहे, पाऊस आहे तर काय गर्दी आहे सांग.
हॅलो ठाणे ठाणे जाम गर्दी, म्हणजे एवढी गर्दी आहे, रास गर्दी.
पक्की म्हणजे पक्की.
तुडुंब. मोबाईल मारल ट्रेनीत ना कोण पण.
तुम्हाला दाखवतो बघा, हे बघा,
तिकडे दाखव, हे बघ ट्रेन दाखव.
हे बघ, हे बघा, हे बघा, पक्की म्हणजे पक्की.
ट्रेन बघ, ट्रेन कसली आहे.
इकडे पाऊस कमी पण गर्दी जास्त आहे.
रास गर्दी, रास गर्दी,
पक्की म्हणजे पक्की. हे बघा जो तो आपला आया आया
रास. तिकडे दाखव, तो स्टेशन दाखव, तो पण तिकडचा दाखव, पलीकडचा. रास गर्दी.
तिकडचा पण दाखवतो.
ठाणे ठाणे मित्रांनो,
शपथ सांगतोय, असला प्रवास अजिबात नको. त्यापेक्षा आहे ना मी काकाची सायकल घेऊन जाईल.
गाव बारा, गाव बारा, गाव बारा, बारा आपला गाव.
I love you मध्ये गावच बरा,
स्वप्न जगायला शहरात यायला लागल, पण सुखाची झोप गावातच घ्यायला यायला लागल. आज समजला मला गाव गाव आहे आपला.
नाही तर काय
हा बाबा, गावान आपला बेस आपण गावात कुठला तरी धंदा इंदा टाकू, भले कमी कमवू पण पोटापुरती कमवू आणि सुखी राहाव.
गाववालन पण सुखी राव.
या असलं आयुष्य नको नसलेलं चालेल. धडपडीचं आव.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, माझे फॅन्स बघा किती आहेत. नाही नंतर नंतर भेटतो, नंतर भेटतो. Bye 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 bye.
तर मित्रांनो, आता आम्ही ट्रेनमधनं फायनली म्हणजे उतरून इकडं आलो. तर आता आम्ही कोलीवाड्यामध्ये आहोत. तर आता आम्ही जाणार आहोत भावाला
सरप्राईज द्यायला.
सरप्राईज द्यायला, सरप्राईज सरप्राईज.
सरप्राईज द्यायला जाणार आहोत आणि खूप मजा येणार आहे. त्याला पण वाटलं की खरंच भाव येऊ शकतात आपल्या बड्डेला, कारण त्याला आम्ही सांगितलं नाही, काय नाही सांगितलं.
आणि त्याला सांगितलं ना आम्ही
आम्ही तिघंच निघालो डायरेक्ट अचानक. काय सांग,
अचानक भयानक प्लॅन झाला आमचा.
गाव गाव आहे रे चंदनी कोलीवाड्याचं. अजून जुनी घर आहेत, मस्त भारी वाटत बघायला.
हे बघा पूर्ण पूर्ण जुनी घर आहेत.
हा घर दाखव, पूर्ण जुनं घर आहे, एक नंबर.
हे बघा पूर्ण आहे ना, पूर्ण म्हणजे कोलीवाडा कोलीवाडा असतो. तर डायरेक्ट आता चला तर
भारी आहे, भारी आहे. जुने जुने प्रकारचेच घर आहेत, पण एक नंबर आहेत, आवडली मला.
एक नंबर, एक नंबर.
एकदम वाजून उजवा एक लागायला.
तर आता आपला अंधार आहे समोर, काय दिसत नाही, त्यामुळे डायरेक्ट आपण तिथे जाऊन भेटू. हो, वरती चाललोय आणि वरती त्यांचं घर आहे आणि भाई आपला सरप्राईज देणार आहे. आणि हॅपी
आई शपथ,
हे बघा आमचे Pranesh Dolkar, man from Kharavati.
बर्थडे भावा, happy birthday भावा.
शेट बसले तू, चल अरे चल बघितलं. आणि हा बघा आमचा बर्थडे बॉय
आणि आम्हाला आता चढायला लागते डायरेक्ट डोंगरावर. डोंगरावर जात आहे,
मध्ये लाख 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 शुभेच्छा.
तर डोंगरावर आम्ही चढलोय. आणि भावा हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे भावा, I love you.
दुकान बसलेला इकडे
सांगायचं तरी ना पहिले येतोय तो.
आणि आमची वहिनी आहे, मला दाखव नको बोलताय. तर भावा हॅपी बर्थडे.
कोणी आहेत का गावात सुरवे?
सुर्वे
किती घर आहेत?
दोनच आहेत ना?
हो ना, अरे घरात राहत आहे
वहिनी तुम्ही प्रॉपर कुठे?
हा काय बोलतोय तर बघा ह्याची
तिकडे.
माझ्या बायला कोणी मारलं? ओजू कुजू.
सवय करून घे, सवय करून घे.
सवय करून घे, कारण नंतर सवय तुला लागणार आहे अशी.
असू दे.
अरे तुला कोणी मारलं बाबू?
प्रॅक्टिस चालू आहे.
हा दूध पाहिजे?
हा
नाही नाही नाही.
यो मग अरे आपण दिलाय सरप्राईज दिला.
गायने दूध नाही दिला.
आता हे रात झोपतील कुठं पण. हा
हा वरती तिकडं
अरे
आलो घरा तुम्ही पण झोपशील कुठं? हा झोपशील कुठं?
आयसो पांड्या, चल जाऊ, चल जाऊ, चल जाऊ दे. नाही नाही, असं असेल तर जाऊ दे, चल जाऊ,
तरी करायचा ना यायला फोन नाही
आम्ही तर
चल.
करायला मला.
आम्ही रातभर जागा राहू, स्टेशनला जाऊन झोपू.
आम्ही रातभर जागे राहू, पत्र्यावर राहू तुमच्या.
आम्हाला
स्टेशनला झोपू.
नको जायला पात्र्या बित्र्यावर काय आपण काहीतरी करायला लागेल जुगाड आता.
हे नको, स्टेशनला झोपू मग काय.
हा फोन तरी करायचा एक.
कोणतरी देतील तरी पैसे तिथं.
हा आपला का कोण मला तिकडं?
हे फोन तरी करायचा ना.
आपण काय काळा काला काहीतरी लाव, काजळ तोंडाला आणि रुमाल टाकू.
हो यार
हे नाही, रुमाल टाकू.
गोदऱ्या दे इथला, सकाळी गोदऱ्या आणून देऊ आणि परत झोपू आम्ही तिकडे.
परत घरी येऊन झोपा म्हणजे आम्ही कामावर जाऊन तू झोप. हो चालेल ना?
परत सकाळी झोपू.
चला आता काय बर्थडेला आले बोलल्यानंतर मग चालवत लागेल.
एवढ्या लांबून आलोय. चना मसाला भेल, काही आंब्याची भेल.
चला कैरी आंबेवाली भेल आहे, म्हातारीच्या आंब्यावरचा
चाय गरम, चाय गरम, गरम चाय, पाणी बॉटल, थंड पाणी बॉटल.
अरे तसंच आवाज आला.
पाणी हॉटेल.
अरे गावलीला येर लावला
या विचार पुन्हा पाण्या
कोण
हो सिंगर भेटला.
ते?
सिंगर अर्जित सिंग आलेला. अरे
हो
यारपाड गाणी गायला, गाणी
बाबा गाणे ऐकून, अरे बाबा बाई आपलू
नाच नाच काय
पाण्याचा माझा गाणं गायला भारी. लोका सगळे बघ.
तुझा पण गाणा दाखव ना जरा, बोलून दाखव काय बोलला
मग आता काय आठवण नाही
काय बोलला रे, काय बोलला आठवत नाही मला. काय
अरे ते तसं जमणार नाही हो, ते कसं
ते सूर ताल ते काय असं ते आपण जमत नाही रे.
ते.
ठोक्यामध्ये होतं.
ते कसं जमत नाही.
तो जरा आवाज वेगळा आहे ना यांचा.
बाय काय आलं तुला?
इधर काय त्याला
अजू गोजू ओजू गोजू गोजू.
अ मामा बरं आलाच एवढ्या लांबून.
Happy birthday,
हात मिळव तर हात मिळव. नो अरे नो काय हात मिळव.
happy birthday. फाट्यावर मारते म्हणा.
आयुष्य असा नाही सांग.
हॅपी बर्थडे. तिला मी कॅडबरी देणार नाही.
हा मोठा आहे ना, रील स्टार आहे तो, हात मिळव त्याला.
Happy birthday, thank you. No
No no Julie no.
scene सांगतो तुम्हाला सीन.
चला चहा तर ठेवले.
वहिनीनी चाय बनवली पण लपडा काय झाला सांगा, कपच नाही यांची.
वा
आता हातान पियावची बारी आली आता काय ऑप्शन नाही.
आता मला लवकर लग्न करायला लागेल, तेव्हा कुठे कप बिप भांडी बिंडी पडतील.
आता आता पर्स मागायला लागतील.
भांडी कुंडी सगळ्या एकदाच.
ए आपण याला आयरला कप्पच देऊ,
मीच आहेर आणि सिलेंडर.
हे आहेर का देशील?
अरे मी कपा इपा देणार पण कपाच नाही.
ज्याला कप्पच द्यायला लग्न काय बघ त्याला चहा नको प्यायला
नाही कपा चहा प्यायला लागेल.
हे ना आता आम्हाला कसा बेकार वाटलं, आता कपच द्यायला लागतील सर्व.
नाही, तिथली पण देवाची आहे.
कपा द्यायला लागतील बघ.
चल गावाला काय काय इथं
देऊ काय भाई, गर्दीत ना आलं ते एवढ्या लांबून. पहिले चहा घ्या, नंतर आहे ना पुढचा कार्यक्रम.
हे बघ जिथं जातीन तिथं चाय बिस्किट खातीन.
चाय चेअर सुरुवात.
गरम आहे गोड मारायचा लगेच.
हे घे चहा घे सौरभ.
चहा प्यायला यार.
शेट आहे तो.
गरम गरम गरम
हो आपण
चाय आले, चाय आले
गरम चाय आली.
आपण चाय गरम.
गरम गरम. चाय गरम
कोणाला चहा आवडत नाही पण ह्याला आवडतो जास्त.
घे.
आणि बटरांची सोय पण केलेली आहे.
दिले
अनबॉक्स का अन काय काय
अनबॉक्स अनबॉक्स.
अनबॉक्सिंग आहे, अनबॉक्सिंग आहे. सिल्वर सिल्वर सिल पॅक
आले तू
आले तुफान किती
कधी
टाळ्या होतो, टाळ्या होतो.
जिद्द ना सोडली, जिदली आकाशी स्वप्ने
शाबास.
बटर आले बाहेर.
झाली पुरी. फायनली खाला.
फायनली कसं वाटतंय तुला खाऊन?
चहा कशी बनवली सांग.
हा
अरे मस्त आहे,
नाव ठेव, नाव नको ठेव.
वहिनींची चहा कडक आहे.
मस्त मस्त.
कुठली येवले?
नाही हे आपले घरचे
घरची चाय बोलतोय.
एवढे चाय
आमच्या रितेशला काय पाण्यान बुरवून दिलं तरी खाईल आमच्या रितेश. आम्हाला काय चालतं.
एवढे चाय दोन वेळा पियालो.
हो?
अरे मग काय नुसतं हे पानसट.
त्यामुळे जरा चाय का मस्त मस्ती करतात.
गावला गावला गावला.
नाही बस. हे थांबणार ना, चिटिंग आहे.
चला मित्रांनो, वदन गवले घेता नाम घ्यायचं, चला लवकर घ्या.
हे आरती करा. आरती आरती.
ए पांड्या वाजव पांड्या.
विघ्नाची दुर्णी प्रेम कृपा.
थांबा थांबा.
किती मंडळ आले बघा भावाच्या बड्डेला आपल्या.
तुला कसा वाटतंय एवढ्या लांबून आलास तू दादा?
हे बघा या वहिनी आहेत लाजतात हो जाम.
मला भारी वाटतंय जरा,
या वहिनी आहेत हो, या वहिनी आहेत
हा
आता जरा खुश वाटतंय मला, हॅपी फिलिंग वाटतंय.
ओ.
हा
भावाचा बर्थडे आहे, चांगली फिलिंग आली. मगाशी आल्यावर तोंड इथं स्वतः मांजरी करते जरा भोक्या का ते हो.
आता कशी वाटतंय?
आता एकदम भारी वाटतंय.
ओके ना?
आणि मग तुम्ही काय बोलता हो?
मला तर जाम भारी वाटतंय. तुम्ही एवढ्या लांबून आलात माझ्यासाठी, चना मसाला भेल बिल घेऊन आलेलात, जाम भारी वाटतंय.
अध्यक्ष माझ्या पूज्य गुरुच्या इथे जमले माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रज्वलच्या बर्थडे बद्दल तुम्ही शांत चित्तेने ऐका.
हा बोल.
प्रज्वल, तुला ज्याने ज्याने विश केलाय त्यांना काय बोलशील तू?
मी त्याला पुढे आभार मानतो या सर्वांचे आणि अशीच त्यांना सांगतो उद्या करा, त्यात काय अमोल मला असं काय टेन्शन नाही.
आणि ज्याने ज्याने विश नाही केला त्यांना काय बोलशील? स्टेटस बघून पण ज्यांनी विश नाही केला त्यांनी स्टेटस बघून पण हे विश नाही केला, त्यांना काय बोलशील?
कांदा
त्यांना आता काय अरे बापरे, श्रद्धांजली.
त्यांना भाव पूर्ण श्रद्धांजली.
पाल्यागती नंबर डिलीट करून टाक डायरेक्ट.
Unfollow unfollow.
Unfollow.
चला तर आता आम्ही घेणार आरती
आरती करू दे.
आरती?
तर पहिला मान ताईचा.
आरती जाते ना बोला.
सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची.
झाली का टांगण?
नाही थांब ना.
ए दीदी इकडे बघ. अरे थांबा.
एक फोटो, एक फोटो.
वहिनीवर कसला फोटो काढता नवऱ्याचे. ओ my God.
आता ये.
भाऊ या.
या या हो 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 या या हो या या या. लाजताव, लाजताव.
काढणार काढणार.
आणि आता फोटोग्राफी चालू आहे इकडे. आणि भाऊनी भरवले तांदूळ.
ते मस्त लागलं पण.
नाही मस्त लागले गोड.
जाम भूक लागले भावाला, जाम भूक लागले.
पण चालतोय. वरता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाचे लग्न सावधान हे बोला मामा.
नाही.
आनम आनम वहिनी तुम्ही कधी आरती करशील?
फॅन आहे तो कसला ह्याचा आहे ना.
वहिनी करा.
एवढा दिवस बेकार आहे का दिवा पण गेला ही आरती करायला.
यार, असं नाही बोलायचं, असं नाही बोलायचं, वहिनी भडकतात.
घे टाक डोक्यात होईना तुला पण. काय पण बोलतोय मला.
माझ्या बहिणीसारख्या वहिनीला काय पण बोलतोस तो.
हे देवा, हे परमेश्वरा, माझ्या नवऱ्याला असा ठेव.
लावला
लावला तिला.
होऊ दे एकदा मोकळा.
या. सावधान. पावसाळ्यात नाही झाला मग काय?
काय रे
ए वहिनी,
यो वहिनी पैसे नाही टाकलं, पैसे नाही टाकलं.
ATM मधनं घेऊन ये जा.
ए गिफ्ट गिफ्ट ए आमचं गिफ्ट पाहिजे.
अरे यार.
नाही लेट आहे पण ना सगळा पेमेंट नाही झालं जरा.
वहिनी फालतू गिरे, वहिनी फालतू गिरे.
किती पैसे दिले?
आणि मामाला 10 रुपये दिलेले आहेत भाचीनी.
उद्या मला
तुझा प्रेम आहे तेवढा.
ए पण 10 दिले, जाम दिले त्या. बस बस आहे.
झाला. फोटो काढा.
आमचा फोटोग्राफ पाहू शकता, स्माईल आहे. ओ to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
आणि भावाचा वाटोळा केलेला आहे, आयुष्याचा वाटोळा केलेला आहे.
मी होतो कसा आणि झालो कसा.
आणि ह्या केकचा पडलेला आहे.
भूक लागली.
हे बघा पिष्ट्या काढतात, पिष्ट्या केकवरच.
म्हणून यांना
हे आतला आला पिशव्या ह्याचा आणायचा, कागदाचा आणायचा. कोणी आणला बच्चा?
हे नाही बरोबर पाहिजे.
यार पण आहे का? आता काय खाशील ना काय ठेवशील?
अरे अरे महादेव.
काय करून टाकला अवनी, मी
काय खा
ए वहिनी केकच नाही भरवत. ओ वहिनी भरवा, ओ वहिनी केक भरवा. ए थांबा, ए थांबा, ए वहिनीना भरवते पहिला, मान मान देऊ दे पहिला.
ए फोटो
या या वहिनी, या वहिनी, या वहिनी, या वहिनी लाजतान रे जाम.
बनी पावले त्याला. या या ये स्त्री बघ.
ए सु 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 सुरी द्या, सुरी द्या.
अरे वहिनी भूमीला सांगायचं मग की कांदा असा आम्ही एवढे लांब.
हो
हा भूमीने भारी बनवलं
हा वहिनी, रविवारी आपल्या घरी घ्या तिकडं, आपण केक कापू.
मेळ झाला असता तो.
नाही, आम्ही आणला असता, आम्ही
हा, आपण आणला असा चालला असा.
ट्रेन मध्ये फ्रीज आहे ना?
बर्फाला लाद्या टाकल्या असत्या.
होते ना?
हो वहिनी, रविवारी येते भाऊ तिकडं.
आणि फायनली भरवलेला आहे. हा हा असा वाटतो साखरपुड्याचा तो पेढा भरवलेला.
हा हो वहिनी, भाऊ येते रविवारी तिकडं.
हा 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 लद लागली.
हो वहिनी, हो वहिनी.
तोंड नका द्या ना, लाव फोटो काढता फक्त मला.
<laughs>
ही मोठी चिटिंग आहे हो.
फोटो काढाय फक्त.
हो वहिनी, बर्थडे डेचा केक कापून झालेला आहे, स्पेशल कापून झालेला आहे. पण हा प्लॅस्टिकचा कधी तुम्ही हाणू नका, हा प्लॅस्टिक आहे.
कारण हे बघा, हे बघा, वाटोळा, आयुष्याचा वाटोळा, खूप खूप वाटोळा आला.
केकची पूर्णपणे वाट लागलेली आहे.
तरी पण मी खाणार काय.
सगळं उडवले, पुढे फॅन लावतोय, सगळं उडवलं.
आता मग वहिनी चालल्या, मग काय आम्ही पण ब्लॉग एंड मारतो. वहिनी नका ना जाऊ.
मी जाते माझ्या गावात, माझ्या गालाला
हो काय पार्टीचा बोल तुझा
हे पैसे
सासरलाही पोर निघाली.
हे माहेरला बोल.
नाही नाही असं नाही, माझा दोन आहे, मी चाललो दोन बायका
सासरला नाही, सॉरी सासरला.
सासरे म्हणजे आहे ती.
नाही नाही. ए पार्टी किती? एक इकडे पार्टी
500 तरी आलं पाहिजे.
हे बहिणी, हे सोडू नका अजिबात.
हे सोडू नको.
मी आपण दार कडे आणलं काय ते लागलं आलं त्यांचे मांडव धरली, मांडव धरली.
आणि आणि ब्लॉग पण चालू आहे, म्हणजे 500 देणंच आहेत.
नाही नाही नाही, मी ढेंग्यात ना घुसेल.
पाचशे देणंच आहे.
भेटेल भेटेल बाबा, 500 भेटतील.
भेटले बघा
पाचशे भेटतील.
500 स्कॅनर आहे, स्कॅनर नंबर, स्कॅनर काय
पाचशे पाचशे ए स्कॅनर, ए स्कॅनर दे. काय तुम्हाला स्कॅनर आहे, स्कॅनर दे.
Scanner scanner.
Scanner.
अरे एक स्कॅनर काय आगे स्कॅनर.
माझ्या बहिणीकडे रास पैसा आहे, रास पैसा आहे.
रास पैसा आहे,
ए राजबीज काय नाही आमच्याकडे.
रास पैसा आहे.
जाऊ दे, जाऊ दे.
हे तुझा नको द्या बच्ची.
अरे स्कॅनर तू काय
साईडला हो तू पहिले.
मला ह्या टाक.
तू दे, मी दे.
सगळ्यांची तोंड बघा. 500 येतात, 500 येतात.
अरे नेटवर्क नाही मला.
यस यस 500 येतात, 500 येतात, 500 येतात, 500 येतात.
मला कधी भेटतील? आता नेटवर्क नाही तुझा. ए, थांब, मी माझ्या येते लगेच ट्रान्सफर करतो पैसे. नाही स्टॉप स्टॉप पैसे स्टॉप.
तुला रडवणार पण नंतर भावाला रडवणार.
लय बेकार हसतोय नंतर.
आता तुला रडवते आम्हाला.
नंतर नंतर पॉकेट भरून
हे काय नोटिफिकेशन हे बघ.
हे बघ, नाही त्याला नाही
तू करशील त्यानंतर लगेच
ना आम्ही थांबू.
घ्यायचे. मोबाईल नाही
स्कॅनर नाही,
ओ
घ्यायचे.
तुला स्कॅनर दे.
ओ वाईस थांबा, वाईस थांबा.
आम्ही थांबू जरा, आम्ही थांबू.
भेटले बाबा 500, 100%.
500 600 पण येते रे, टेन्शन घेऊ नका.
अरे घे ना तो,
माझं देऊ काय स्कॅनर
501 रुपये
यांच्यावर पण घे.
देऊ?
देते.
501 रुपया.
घ्या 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 मास्तर.
अरे आपण खपन नाही तर.
आबा आबा आबा, हे बघ, आहे आबा, दुसरा येतोय. दुसरा
स्कॅनर काढता येतो.
501 रुपये येतात बघूया. हे बघा, 501.
अरे 501 आले.
501. आमचा मंडळ आभारी आहे.
हे 700 ना? नको.
हे नाही, बस झालं, 500.
505 झालं.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपल्या भावाचा बर्थडे झालेला आहे.
Happy birthday to you Prajwal sir.
Happy birthday to you.
मी पाला मला खाणार, मला भूक लागली.
अशा तऱ्हेने हा चौथा बर्थडे भावाचा. हे बघा काय केलंय आणि कुठे आहे आम्ही बघा. हे बघा इकडे. आणि म्हणा मोबाईल पकडा मग. I love you बोल भाऊ, I love you बोल.
I love you so much fans, देखने के लिए शुक्रिया.
I love you बोल.
I love you, I love you so much, so much.
Thank you बोल, thank you बोल. लाईक करा बोल, लाईक करा बोल.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हा, शेअर पण करा. चला.
चालू झालं. अरे काय बेकार स्टेप झालं, बेकार हे बघ.
पुढचा स्टेशन आहे रोहा. तरी आलेले पाहुणे मंडळी जेवल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची सोय 5च्या डब्यामध्ये केलेली आहे. हा?
स्पीकरची कॉर्ड निघाली आहे.
काय बोलता?
कॉर्ड निघाली, लाव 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 लाव. कॉर्ड निघाली. लावली लावली लावली.
खिशात आहे, खिशात आहे, खिशात आहे, खिशात आहे. बाबाई सांगितलेले का तुमची स्पीकरची पिन निघालेली आहे. तर लाव लाव.
ते तो
जेवल्याशिवाय जाऊ नये. जेवणाची सोय ही 5च्या डब्यामध्ये केलेली आहे. तरी या आग्रहाचं निमंत्रण आहे नवऱ्या काय नवरी मुलीकडून. धन्यवाद.
मुठ्यांची भाजी आहे का?
आणि जेवणाला आज गुरुवार असल्या म्हणून शेवलाची भाजी आहे, टाकल्याची भाजी आहे, कारल्याची भाजी आहे. सगळ्या भाज्याच भेटतील तुम्हाला. तुम्हाला काय वहीच भेटणार नाही. तुम्ही काय राग धरू नका, जेवणाला नाव नका ठेवू. भेल दाखव, भेलवाला आपला जिंदगी द्यात काशी दिवा रत्नागिरीचा स्पेशल भेलवाला.
भेल आली भेल.
हो, भेलवाला.
भेलवाला आला इकडे, भेल आली.
कडक कुरमुऱ्याची.
बोलणारच नाही मी.